चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील ढुमनखेडा गावात वाघाने शिरकाव करून 4 लोकांना वाघाने जखमी केलाय. यात वन विभागाचे कर्मचारी यांचा सुद्धा समावेश आहे. जखमींना चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. 4 तास होऊनही वन विभागाला वाघाला जेरबंद करण्यात अपयश आले आहे. गावातील नागरिक वाघाच्या दहशतीमुळे भयभीत आहे. maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामधील ढुमनखेडा या गावामध्ये बिबट वाघ 5 लोकांना जखमी करून एका घरामध्ये शिरलेला आहे आणि त्यातच एका वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा जखमी केलेला आहे. ही घटना जवळपास दुपारी 2 ते 2:30 वाजताची आहे. या घटनेची माहिती होताच इथे पोलीस पथक दाखल झालेलं आहे. वन विभागाचं काय एक टीम दाखल झालेली आहे, पण अद्यापही वाघाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलेलं नाही आहे. Nitul Meshram, Maharashtra TV 24 news, Chandrapur.
Maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.